आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री संत ब्रह्मांडनायक बाळूमामा मंदिर पिंपळे पोमननगर या ठिकाणी शनिवार तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अमावस्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे, ज्यामध्ये पहाटे पाच वाजता आरती, अकरा वाजता महाप्रसाद, सात वाजता संध्याकाळी श्री संत ब्रह्मांडनायक बाळूमामांची महाआरती, सव्वा सात वाजता प्रवचन श्री आप्पा पाटील कारभारी बग्गा यांचे प्रवचन सेवा होणार आहे. सायंकाळी सव्वा नऊ वाजता महाप्रसाद तर हरेश्वर भजनी मंडळ पिंपळे पोमननगर यांचे भजन देखील होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन श्री संत बाळूमामा देवस्थान पोमननगर ताथेवाडी व बाळूमामा भक्तगण तालुका पुरंदर यांनी केले आहे. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत श्री क्षेत्र पिंपळे या ठिकाणी आध्यात्मिक गुरु विश्वचैतन्य बाळूमामा तीर्थक्षेत्रावर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी जशी मंदिरामध्ये श्री संत बाळूमामांची प्रतिष्ठापना झाल्यापासून दर जे काय दर दैनंदिन जे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये दर अमावस्येला काही प्रयोजन या ठिकाणी असतं. या मंडळाचे विश्वस्त अण्णा महाराज पोमन आपल्याबरोबर आहेत. यानंतर या मंदिराला एक वर्ष पूर्ण होत असून पुढील काही दिवसांमध्ये वर्धापन दिन सुद्धा मोठ्या उत्साहात पार पडताना या ठिकाणी एक हरिनाम सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे जे कीर्तनकार आहेत, नामांकित कीर्तनकार आहेत, या ठिकाणी येऊन आपली सेवा बजावणार आहेत. तो कार्यक्रम पुढील महिन्यामध्ये आहे, परंतु जो परवा दिवशी जो महत्त्वाचा विषय आहे, अमावस्यानिमित्त जो कार्यक्रम होणार आहे त्याविषयी अण्णा बोलतील. अण्णा बोला.
नमस्कार, आम्ही तुमचं सहर्ष स्वागत करतो आमच्या श्री संत ब्रह्मांडनायक बाळूमामा देवस्थानच्या वतीनं. आम्ही आज पूर्ण एक वर्ष होईल पुढल्या महिन्यात की आम्ही मासिक भंडारा उत्सवाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे करतो. सकाळी पहाटे पाच वाजता महाअभिषेक करतो. महाअभिषेक झाल्यानंतर मामांची आम्ही आरती वगैरे करतो. आरती झाल्यानंतर साडेदहा ते अकराच्या दरम्यान मामांना आम्ही नैवेद्य दाखवतो व नंतर मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुलं ठेवतो व संध्याकाळी ठीक सात वाजता पुन्हा सायंकाळची मामांची महाआरती घेतो. महाआरती झाल्यानंतर आमच्या इथं प्रवचन कीर्तनाचा कार्यक्रम होतो. पिंपळे पोमननगर ग्रामस्थांच्या वतीनं हरिजागर होतं. प कीर्तन संपल्याच्या नंतर महाप्रसादाचं आयोजनही होतं. आत्ता येणाऱ्या तीस तारखेला अमावस्यानिमित्त आम्ही अशाच प्रकारचे कार्यक्रम घेणार आहोत. संध्याकाळी सकाळी आम्ही मामांची आरती घेणार आहे. मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुलं ठेवणार आहे. नंतर आम्ही सात वाजता आपल्या बग्गा नंबर नऊचे कारभारी माननीय श्री आप्पासाहेब पाटील यांचं मोठं प्रवचनाचा कार्यक्रम आम्ही इथं ठेवलेला आहे. प्रवचन झाल्यानंतर देवस्थानच्या वतीनं पुनश्च एकदा महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे. आयोज आय महाप्रसाद संपल्यानंतर हरिजागराचा कार्यक्रम ग्रामस्थांच्या वतीनं होणार आहे. पुढल्या येणाऱ्या डिसेंबर अखेर आमचा वर्धापन दिन वर्धापन दिनानिमित्त आम्ही सप्त्याचा पाच दिवसाचा सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. तरी अतिशय नामांकित असे आपल्या महाराष्ट्रातील मोठमोठे थोर कीर्तनकार येणार आहेत. तुम्ही सर्वांनी आमच्या श्री संत ब्रह्मांडनायक बाळूमामा देवस्थानला एक एक अवश्य भेट द्या, एवढीच विनंती. जय बाळूमामा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या मेंढ्यांच्या नावानं, बोला बोला मुळे महाराजांच्या नावानं.
अशा प्रकारे परवाच्या अमावस्या अमावस्याच्या निमित्त जे कार्यक्रम, दैनंदिन कार्यक्रम आहेत, भंडारा वगैरे याचं प्रयोजन आणि पुढील महिन्यामध्ये वर्धापन दिन अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आयोजन करणारे अण्णा महाराज अण्णा पोमन असतील, तसेच प पिंपळे पंचक्रोशीमधील पिंपळे पंचक्रोशीमधील सर्व ग्रामस्थ भक्तगण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आणि आमचे सगळे संघ.
धन्यवाद.